मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण जनरल नॉलेजची 10 प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर कसल्याही प्रकारचा उशीर न करता पहिला प्रश्न आपल्या समोर आहे, कोणता देश सर्वात जास्त कॉफी उत्पादन करतो? मित्रांनो, कोणत्या देशामध्ये सर्वात जास्त कॉफी उत्पादन होते? बघा, पर्याय आहेत भारत, ब्राझील, अमेरिका किंवा भूतान. तर मित्रांनो, उत्तर माहिती असेल तर पटकन तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, म्हणजे ब्राझील देशामध्ये सर्वात जास्त कॉफी उत्पादन होते. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, सर्वात जास्त भुईमुगाचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? मित्रांनो, भारतामध्ये सर्वात जास्त भुईमुगाचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? बघा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात किंवा केरळ. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, गुजरात या राज्यामध्ये सर्वात जास्त भुईमुगाचे उत्पादन होते. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या जीवाला 5 डोळे असतात? असा कोणता जीव आहे ज्या जीवाला 5 डोळे असतात? बघा, बेंडूक, साप, मधमाशी किंवा मगरमच्छ. मित्रांनो, तुम्हाला उत्तर माहिती असेल तर पटकन उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मधमाशी. मधमाशीला मित्रांनो 5 डोळे असतात. पुढचा प्रश्न बघा, मनुष्य किडनीशिवाय किती दिवस जिवंत राहू शकतो? मित्रांनो, किडनीशिवाय माणूस किती दिवस जिवंत राहतो? बघा, 20 दिवस, 15 दिवस, 10 दिवस किंवा 5 दिवस. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 15 दिवस माणूस बिगर किडनीशिवाय जिवंत राहू शकतो. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या फळाचा ज्यूस पिल्याने, थोडी तर मिस्टेक झालेली आहे मित्रांनो, कोणत्या फळाचा ज्यूस पिल्याने मुतखडा आजार बरा होतो? बघा, पपईचा, डाळिंब, आंबा किंवा फणस. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, डाळिंबाचा रस पिल्याने मुतखडा आजार बरा होतो. पुढचा प्रश्न बघा, सर्वात फास्ट धावणारा साप कोणता आहे? मित्रांनो, सर्वात फास्ट धावणारा साप कोणता आहे? बघा, घोणस, किंग कोब्रा, धामण किंवा ब्लॅक होणे. मित्रांनो, उत्तर माहिती असेल तर तुम्हाला पटकन कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, किंग कोब्रा हा सर्वात फास्ट धावणारा साप आहे. पुढचा प्रश्न बघा, जगात सर्वात स्वस्त धागे कोणत्या देशात मिळतात? जगामध्ये सर्वात जास्त मित्रांनो स्वस्त धागा कोणत्या देशामध्ये मिळतो? बघा, रूस, ऑस्ट्रेलिया, भारत किंवा जपान. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ऑस्ट्रेलिया या देशामध्ये सर्वात स्वस्त धागा मिळतो. पुढचा प्रश्न बघा, काय लावल्याने दात पांढरे शुभ्र होतात? बघा, जायफळ, तुरटी, हिंग किंवा हळद. मित्रांनो, तुम्हाला 10 सेकंदामध्ये या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तुमच्याकडे 10 सेकंद वेळ आहे.
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा, तुरटी. इथे आपले 10 प्रश्न संपले आहेत. मित्रांनो, तुम्ही किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले आहेत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.